अ, मी विनोद पवार, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक. आज अ, मंगल परिणय दिनानिमित्त अ, निकम परिवार, पगारे परिवार यांना बरेच अ, मान्यवर यांची उपस्थिती लाभली. अ, त्यापैकी अ, महाराष्ट्र रा राज्याचे छत्रपती सेनेचे चेतन भाऊ शेलार व त्यांचे महाराष्ट्र छत्रपती सेनेचे सगळे सहकार्य इथं लाभले. डॉक्टर जयेंद्र च चंद्रकांत थवील, अ, सुरगाणा तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी पण उपस्थिती लाभली. राहुल भाऊ दिवे, आपलं अशोक भाऊ दिवे, अ, त्याच्यानंतर राहुल भाऊ दिवे यांची पण उपस्थिती लाभली. तर नवीन जे आहे शीतल निकम व अ, सौरभ पगारे यांना पुढील भावी आयुष्यासाठी मी अ, शुभकामना देतो.